जन्माष्टमी निमित्त मखाण्याची खीर करण्यासाठी मी 2 वाटीभर मखाणे घेतलेले आहे. वेलची पावडर, बदाम, केसर, काजू, पिठी साखर, अर्धा लिटर दूध आणि तूप. सर्वात अगोदर मी कढईमध्ये एक मोठा चमचाभर तूप घालून घेते. एक मी मोठा चमचा घातलेला आहे तुपाला. तुपाला चांगला मेल्ट करून घेते. आता तूप मेल्ट व्हायला लागलेलं आहे. आता तूप मेल्ट झालेलं आहे. आता ह्यात मी आपले मखाणे जे आहेत ते घालून घेते आणि ह्याला चांगला रोस्ट करून घेते. एकदम मीडियम टू स्लो फ्लेमवर मी याला चांगला रोस्ट करून घेणार आहे. ह्याचा कलर आपल्याला बदलून घ्यायचा नाहीये. ह्याला नुसतं आपल्याला 4 ते 5 मिनिटं चांगले स्लो गॅसवर रोस्ट करायचंय. आता 4 ते 5 मिनिटं मी लो फ्लेमवर चांगलं ह्याला ड्राय रोस्ट म्हणजे ड्राय रोस्ट नाही, सॉरी, तुपामध्ये रोस्ट करून घेतलेलं आहे. आता मी ह्याला बाउलमध्ये काढून घेते. जे आपण 2 वाटी भर आपण मखाणे रोस्ट करून घेतलेले त्यातला 1 वाटी मी आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. 1 वाटी मी आता याच्यात घालून घेते. आता ह्यात मी काजू बदाम देखील घालून घेते. थोडंसं पिंचभर मी केसर घालून घेणार आहे. आता ह्या सर्वांना मी मिक्सरला चांगलं वाटून घेते. हे बघा, आपण मखाणे आणि काजू बदाम आणि केसर ह्याचं चांगलं असं पावडर करून घेतलेलं आहे. आता सर्वात पहिले मी ह्यामध्ये दूध घालून घेते.
दूध जो आहे मी अर्धा लिटर घालतेय. गॅस एकदम मी मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. गॅस एकदम मी स्लोवर ठेवलेला आहे. आता दुधाला चांगली एक उकळी येऊ देते. आता 3-4 मिनिटानंतर आता ह्याला चांगली उकळी आली आहे दुधाला. आता ह्यात मी मखाने घालून घेते. आता या मखाण्यांसोबत चांगलं दुधाला मी चांगला मिक्स करून घेते. गॅस जो आहे मी एकदम स्लो टू मीडियमवरच ठेवलेला आहे. ह्याला चांगलं 2 मिनिटापर्यंत दुधामध्ये चांगलं मिक्स करून घेतेय दुधाबरोबर मखाण्यांना. आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत मी मखाने टाकून घेतलेले. आता ह्यात मी आपण जे पावडर करून घेतलेली आहे ती घालून घेते. आता या सर्वांना एकत्र चांगलं करून घेते मी. आता पावडर घातल्याने चांगलं दुधाला चांगला घट्टपणा येईल. हे बघा, आता तुम्ही दुधाची कन्सिस्टन्सी बघू शकता. हळूहळू आपला जी खीर आहे ती थोडी घट्ट होते. जोपर्यंत आपली खीर बाजूला होते तोपर्यंत मी तुपामध्ये आपल्या हे काजूंना मी चांगलं फ्राय करून घेते, तेलामध्ये चांगलं तळून घेते. हे बघा, आता चांगलं गोल्डन झालेले आहेत. ह्याला मी चांगलं तुपामध्ये फ्राय करून घेतले, तळून घेतलेले आहेत. आता ह्याला मी काढून घेते एका बाउलमध्ये. आता 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. आता ह्या टायमाला मी साखर, पिठी साखर जी आहे ती करून घेतलेली ती घालून घेते. अर्धा वाटीभर मी जी आहे पिठी साखर घालते. आता या सर्वांना मी एकत्र करून घेते. तुम्ही अख्खी साखर देखील घालू शकता. माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी पिठी साखर घातली आहे.
आता ह्या टायमाला मी वेलची पावडर घालून घेते. आपले जे ड्रायफ्रुट्स होते ते पण एक एक करून मी जे आपण रोस्ट करून घेतलेले तुपामध्ये ते घालून घेणार आहे. आता सगळ्यात पहिले काजू घालून घेते, जे आपण तुपामध्ये रोस्ट केलेले ते घालून घेते. बदामचे कापा केलेले आहेत ते घालून घेते आणि थोडंसं केसर घालून घेते मी. आता या सर्वांना मी एकत्र करून घेते. गॅस जसं सांगितल्याप्रमाणे मी एकदम मीडियम टू स्लोवरच ठेवलेला आहे. आता बघताय तुम्ही आपल्या खिरीची कन्सिस्टन्सी कशी घट्ट होत चालली आहे. ही जी खीर आहे एकदम हेल्दी असते खाण्यासाठी, कारण ही मखाण्याची खीर आहे. तर या जन्माष्टमीमध्ये तुम्ही अशी खीर करून बघा, जी आपल्यासाठी पण हेल्दी आहे आणि खायला देखील स्वादिष्ट लागते. आपली मखाण्याची खीर जी आहे ती रेडी झाली आहे आता खायसाठी. ही बघा, ही कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. थंड झाल्यावर ती थोडी आणखी घट्ट होईल, त्यामुळे मी आता या कन्सिस्टन्सीवर आता गॅस बंद केला आहे. सो ही खीर जी आहे झटपट होऊन जाते. आता ह्याला मी बाउलमध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. जन्माष्टमी निमित्त हेल्दी अशी मखाण्याची खीर जी आहे आपली रेडी झालेली आहे. या मखाण्याच्या खिरीमध्ये आपल्याला जास्ती साहित्य नाही लागलं आणि जास्ती वेळ पण नाही लागला. ही झटपट होऊन जाते आणि एकदम हेल्दी असते खाण्यासाठी. तर ही रेसिपी जी आहे ती तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडली असल्यास कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि एक व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे अशाच नव्या नव्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. सोबतच ॲडव्हान्समध्ये मी तुम्हाला गोपालकाला म्हणजे दहीहंडीच्या पण शुभेच्छा देते. धन्यवाद.